नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या या सेवेने करा. हो मित्रांनो, तुम्ही घरीच आहात, कुठे जाणार नसाल तर नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर एक जानेवारीच्या दिवशी फक्त एक दिवसाची ही सेवा तुम्ही करा. फक्त एक दिवसाची. स्वामींच्या मठात जाऊन केली तरी चालेल, स्वामींच्या केंद्रात जाऊन केली तरी चालेल आणि घरी राहून केली तरी चालेल. पण जर तुम्ही स्वामींना मानतात, स्वामींवर विश्वास आहे, तुम्ही सेवेकरी आहात, तर तुम्ही नक्की एक दिवसाची ही सेवा करावी आणि नवीन वर्षाची सुरुवात करावी. रोज करण्याची गरज नाही, फक्त नवीन वर्षाची सुरुवात या सेवेने करायची आहे. म्हणजे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जाईल, शांतता, आरोग्य, समाधान तुम्हाला मिळेल. ही सेवा अगदी सोपी आहे. तुम्ही फक्त एक जानेवारीच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करा. अर्थात सकाळी केली तर अतिउत्तम, कारण मग दिवसाची सुरुवातच तुमची त्या सेवेने होईल, नवीन वर्षाची सुरुवातच त्या सेवेने होईल. आंघोळ करायची आणि सगळ्यात आधी सेवाच करायची. पण तुम्ही नोकरी व्यवसायासाठी जात असाल तर मग संध्याकाळी केली तरी काही हरकत नाही, पण एक जानेवारीलाच तुम्हाला ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला चार गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करायचे आहे. एकूण एकवीस अध्याय असतात, ते सगळे संपूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. अगदी सोपं आहे, कठीण काहीच नाही, गुरुचरित्रासारखं नाही, लवकर होतात, वाचायला बसलं की होतात. एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. एकवीस अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्हाला अकरा माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे आणि त्यानंतर एक माळ जप ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ह्या चार गोष्टी करा. एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृत, अकरा माळ श्री स्वामी समर्थ, एक वेळेस तारक मंत्र आणि एक माळ ओम नमः शिवाय. ह्या चार गोष्टी करा आणि नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या नावाने, स्वामींच्या नावाने करा. सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आनंदाचे हे वर्ष, नवीन वर्ष जाईल. श्री स्वामी समर्थ.